जय भीम, नमो बुद्धाय. मी नितीन अंभोरे आज आपल्यासमोर बौद्ध धम्मातील दान आणि समजीविता या विषयावर बोलण्यासाठी उपस्थित आहे. तर बौद्ध धम्मातील दान जी आहे ती मुक्त हस्ते दान करण्याची जी भावना आहे आणि दहा पारमितांमधली पारमितासुद्धा आहे. तर दान हा अतिशय चांगला सद्गुण आहे. दान ही पारमितासुद्धा आहे. आणि विशेषतः म्हणजे दान या शब्दाची जी व्याख्या आहे ती अतिशय व्यापक आहे, सर्व व्यापक आहे. बौद्ध धर्मामध्ये दान जे आहे, गुप्त दान देणे ही प्रथा नाही आहे की या हाताचं या हाताला कळलं नाही पाहिजे. म्हणजे दान देताना या हाताने दान दिलं आणि दुसऱ्या हाताला कळलं नाही पाहिजे. तर बौद्ध धर्मामध्ये जेव्हा आम्ही जातकांचा अभ्यास करतो, बोधिसत्व जे आहेत तर ते नगराच्या मधोमध धर्मशाळा त्यांनी लावलेली आम्हाला आढळते आणि त्याच ठिकाणी ते दररोज जवळजवळ पाच लाख, दहा लाख ज्याप्रमाणे त्यावेळची लोकसंख्या आहे, काही गरीब लोक आहेत, तर गरजूंना आणि ज्यांना आवश्यकता आहे अशांना बोधिसत्व अर्थदान पण देताना आम्हाला दिसतात. तर बौद्ध धर्मामध्ये दान देताना अतिशय पारदर्शता राखली जाते. गुप्तदान देताना होऊ शकतं की दोन नंबरचा पैसाही लोक गुप्तदान करतात किंवा जो ब्लॅक मनी असतो तो सुद्धा दान करतात, तर शक्यता आहे त्याची. पण ज्यावेळेस तुम्ही दान प्रसन्न चित्ताने करता, प्रसन्न मनाने करता आणि दान दिल्यानंतर सुद्धा मन प्रसन्न राहतं की या दानामुळे सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं मंगल हो, भलं हो, जे दारिद्र्य दुःख आहे ते दूर हो, ज्या आर्थिक समस्या आहे ते दूर होतं. दान देणे, दान पण खूप प्रकारचं आहे. श्रमदान आहे, रक्तदान आहे, अर्थदान आहे, परमर्थदान आहे, आमिषदान आहे. तर हर प्रकारचं दान बौद्ध धर्मामध्ये प्रत्येक प्रकारच्या दानाची महत्ता आहे. आणि आपण बघतो की दान हे आप दान केल्यामुळे काही अतिशय मोठे मोठे लाभ होतात, ज्याप्रमाणे आपला लोभ कमी होतो, आसक्ती कमी होते, ईर्ष्या आणि मात्सर्य कमी होतं. मात्सर्य म्हणजे जो कंजूसपणाचा जो भाव आहे, जो संकुचित मनाचा भाव आहे, तो तो दान दिल्यानंतर दूर होतो. तर दान हा अतिशय मानवी जीवनाचा सद्गुण आहे.
आणि दान आपल्याला भवसागर पार करण्यामध्ये सुद्धा ही अतिशय महत्त्वाची पारमिता आहे. तर त्या सर्व दानांमध्ये धम्मदान हे श्रेष्ठ आहे. पण भगवंतांनी सांगितलं की अशी पण वेळ येते की त्यावेळेस समजा एखादा व्यक्ती जर आजारी असेल तर त्यावेळेस त्याला औषध देणं हे अत्यंत गरजेचं आहे. आजच्या आधुनिक जगातलं आपण उदाहरण घेतलं तर एखाद्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्याला रक्ताची गरज आहे, तर तिथे धम्म सांगून उपयोग नाही आहे, तर धम्म कृती करण्याची तिथे गरज आहे. तर त्या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये घेऊन दवाखान्यात नेणं, हॉस्पिटलला पोच पोचतं करणं आणि गरज पडल्यास त्याला आपलं रक्तदानसुद्धा करणं. तर म्हणजे जरी धम्मदानं सब्बदानं जिनाती, धर्माचं दान हे सर्व दानांना जिंकतं, पण जसं वेळ काळ परिस्थिती पाहून त्याला भगवंताच्या अंगुत्तर निकायामध्ये कालदान सुत्त पण आलेलं आहे की सत्पुरुष जे असतात त्या वर्तमानामध्ये ज्या मानव जातीला ज्या समस्या घेतात, जिथे अभाव असतो, समजा जर दुष्काळ पडलेला असेल तर सब्बदानं धम्मदानं जिनाती नाही करत. तर दुष्काळ पडलेला असेल, जर अन्नाची गरज आहे तर स तिथे अन्नाची गरज पोचवणार. धर्म तर देणारच, पण लोकांच्या भावना आणि गरजा ओळखून की या वेळेला या क्षणाला त्याला कुठलं दान दिलं पाहिजे, त्याला कशाची गरज आहे. बौद्ध धर्मामध्ये हे फार म्हणजे महत्त्वाचं आहे. यासाठी प्रज्ञा पाहिजे की त्या व्यक्तीला गरज कशाची आहे. जसं आता कोरोना होता, तर कोरोनामध्ये लोकांना म्हणजे सेवेची फार गरज होती. अनेक प्रकारच्या गोष्टींमुळे लोकां आपण बघितलं की त्यांना किती प्रकारच्या अडचणी येत होत्या. तर त्या अडचणीमध्ये काही लोकांच्या घरी राशनसुद्धा नव्हतं, भोजनासाठीची व्यवस्था नव्हती. तर ज्या ज्या लोकांनी त्या काळामध्ये भोजनदान दिलं, लोकांना मदत केली, दवाखान्यामध्ये कोणी एकमेकांना हात लावायला तयार नव्हतं, पण अशा वेळेस माणुसकी दाखवून खूप साऱ्या रुग्णांचे जीव वाचवले, त्यांना हॉस्पिटलला नेण्यासाठी प्रयत्न केले. तर जे काही याला कालदान म्हणतात की सत्पुरुष जे आहे, महापुरुष जे आहे, ते लोकांची गरज आणि भावना ओळखून दान देत असतात. जसं आपल्या परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओळखलं की त्यावेळेस समाजाला कशाची गरज आहे, तर त्या त्या प्रकारचं दान त्यांनी समाजाला दिलं. आणि आपण बघतो की त्यामुळेच आपला सर्वांगीण विकास आज झालेला आहे. बौद्ध धर्मामध्ये दान जी पद्धत आहे ते दान गर्वाने नसतं द्यायचं, अहंकाराने नसतं द्यायचं, नाव व्हावं म्हणून नसतं द्यायचं, तर माझी पारमिता पूर्ण होते आणि जो दान स्वीकारत आहे तर त्याच्या प्रती मनामध्ये अतिशय मंगल भाव येतात, कृतज्ञतेचे भाव येतात की या व्यक्तीनं माझं दान स्वीकारलं तर आपण विनम्र होऊन आणि शुद्ध मनाच्या चेतनेने एकदम शुद्ध पवित्र भावनेने आपण दान करत असतो. तर दक्षिणा विभंग सुत्तामध्ये भगवान बुद्धांनी चौदा प्रकारचे व्यक्तिगत दान सांगितलेले आहे. त्या प्र त्यामध्ये सांगितलं भगवंतांनी की जर पशुपक्षींना आपण जर दान दिलं तर ते शंभर पटीने आपल्याला परत मिळतं. जर एखाद्या मनुष्याला दान दिलं तर ते हजार पटीने, लाख पटीने परत मिळतं. जर शीलवान व्यक्ती असेल तर अनेक पटीने ते आपल्याला दान मिळतं. जर श्रोतापन्न व्यक्तीला दिलेलं जे दान असतं ते असीम असतं. त्यानंतर जे सकृतागामी आहे, अनागामी आहे, अरंत आहे यांना दान दिलेलं अतिशय महाफलदायी असतं आणि पच्चेक बुद्धांना जे दिलेलं दान असतं ते अतिशय महाफलदायी असतं आणि सम्यक संबुद्धांना दिलेलं जे दान असतं ते अतिशय महाफलदायी असतं. शंभर श्रोतापन्न व्यक्तीला दिलेलं जे दान आहे त्या दानाचं जे पुण्य असतं ते एका सगदागामीला दिलेलं दाना दान जे आहे एका व्यक्तीला तर तेवढं पुण्य असतं. एक समजा शंभर सगदागामीला सकृतागामीला जे दिलेलं दान आहे ते एका अरहंत व्यक्तीला दिलं आणि शंभर अरहंतांना दिलेलं जे दान आहे ते एका पच्चेक बुद्धाला दान दिल्याने तेवढं मिळतं आणि शंभर पच्चेक बुद्धांना हजार पच्चेक बुद्धांना दिलेलं जे दान आहे ते एक सम्यक संबुद्धांना. आणि भगवान बुद्ध याच्याही पुढे जाऊन म्हणतात की जे दान आहे त्या दानाचं फळ आपल्याला मिळणार. आजही आपण आधुनिक जगात जगातलं जर उदाहरण घेतलं, जर आपण भिंतीवर एखादा बॉल किंवा चेंडू फेकून मारला तर ही आपली ॲक्शन झाली आणि चेंडू भिंतीवर लागून जो आपल्याकडे येतो तो कर्माचा परिणाम झाला. म्हणजे ॲक्शनची रिॲक्शन आहे, जे कर्म आणि कर्माचं फळ आहे की बीज जिथे आहे ते अंकुरित होणार आणि ते फळ देणार. हा जो बीज नियम आहे निसर्गाचा, तर अंतर्मुख होणाऱ्या व्यक्तीला जो स्वमुखी आहे, आत्ममुखी आहे, अंतर्मुख आहे, ज्याचा कर्मफळावर विश्वास आहे, तर अशा असा व्यक्ती आपल्याला समाजामध्ये दान देताना दिसतात की त्यां त्यांची ती स्वभाव गुण स्वभाव गुणधर्मच झालेला असतो की त्यांना दान करायचं असतं. आणि प्रत्येक प्रकारचं जसं सहकार्य करणं, मदत करणं, प्रत्येक बाबतीने, फक्त पैशानेच नाही तर सर्वच बाबतीने सर्वांगीण दृष्टिकोनातून जी मदत केली जाते त्याला दान म्हटलेलं आहे, की जेणेकरून समोरच्याचा विकास व्हावं, त्याचं दुःख दूर व्हावं, त्याला मदत व्हावी, अशी मदतसुद्धा दानामध्ये येते. तर वेलाम सुत्तामध्ये तथागतांनी सांगितलं की जेव्हा मी वेलाम नावाचा एक व्यक्ती होतो तर त्यावेळी मी चौऱ्याऐंशी हजार सोन्याच्या ताटामध्ये चौऱ्याऐंशी हजार सोन्याच्या ताटामध्ये चांदीच्या मोहरा वाटल्या आणि चौऱ्याऐंशी हजार चांदीच्या ताटामध्ये सोन्याच्या मोहरा वाटल्या. आणि असं प्रत्येक वस्तू म्हणजे ज्या ज्या वस्तू या पृथ्वीवर उपलब्ध असतील अशा सगळ्या मी चौऱ्याऐंशी हजार चौऱ्याऐंशी हजार प्रमाणामध्ये त्या वाटल्या. तर त्याचं जे पुण्य आहे त्याचं जे पुण्य आहे तर त्या पुण्य एका श्रोतापन्न व्यक्तीला जर दान दिलं तर त्याच्यापेक्षा कैक पटीने पुण्य मिळतं. तेच सकदागामी, अनागामी आणि अरांत व्यक्तीला दिल्याने ते पुण्य मिळतं. मग पुढे पच्चक बुद्ध, सम्यक संबुद्ध आणि असं करता करता भगवान म्हणतात की जर एखादा व्यक्ती काही घटकाभर जर अंतःकरणातून मनापासून जर मैत्री भावनेचं म्हणजे संपूर्ण प्राण्यांविषयी जर मैत्री चित्त असेल की सारे प्राणी सुखी हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं मंगल हो, कुणालाही दुःख हो नये, तर ह्या जे मंगल भाव आहे, हे जे सद्भावना आहे मनातील, ह्या जेव्हा तो चित्तामध्ये आणतो तर त्याचं पुण्य असीम आहे. आणि एक पापणी लावेल किंवा एक चुटकीभरला जो वेळ लागेल काही क्षण, तर तेवढी क्षण जरी अनिच्च संज्ञेचा अभ्यास केला तर त्याचं पुण्य जास्त आहे. अनिच्च संज्ञेचा म्हणजे इथे विपश्यनेशी संबंध आहे की त्या घटकाभर जरी त्याने ध्यान केलं, एवढं जरी अनित्य बोध जागवला की जसं उदाहरणार्थ की एखादी संवेदना शरीरावर आहे आणि त्याने जर विपश्यना ही साधना केलेली असेल आणि त्या वेदनेला वेदनानुपच्चया तन्हा न होऊ देता वेदनानुपच्चया पन्या म्हणजे प्रज्ञा जागवली आहे, त्या वेदनेचा अनित्य अनात्मा आणि दुःखबोध हा जाणला, त्याचा जो न कारण जी वेदना आहे जे उत्पन्न होणार आहे ते नष्ट होणार आहे हे सांगितलं. हा प्रॅक्टिकल अनुभव म्हणजे जेव्हा व्यक्ती वेदनेचं रूपांतर तृष्णेत होऊ देत नाही आणि साक्षी भावाने द्रष्टा भावाने त्या वेदनेला बघतो, पाहतो, अनुभवतो, जाणतो आणि ती वेदना बदलते, परिवर्तित होते, नष्ट होते, तर यालाच विपश्यना म्हणतात, यालाच अनिच्च संज्ञा म्हटलेलं आहे. तर जी अनिच्च संज्ञा आहे तीच हळूहळू प्रज्ञा बनत राहते जसं जसं आपण विपश्यना प्रॅक्टिस करतो. तर भगवान म्हणतात की पापणी लावावी इतका वेळ जरी त्याने त्याचा अभ्यास केला तर जे मी वेलाम नावाचा व्यक्ती होतो त्यावेळेस जे मी बोधिसत्व असताना जे असीम दान दिलं होतं त्याचं पुण्य हे असीम आहे. म्हणून बौद्ध धर्मामध्ये गुप्त दानाला अजिबात स्थान नाही. तर सार्वजनिकरित्या तुम्ही दान देऊ शकता, फक्त त्याच्यामध्ये अट अशी आहे की दान करताना, दान देताना तुमचं मन शुद्ध पाहिजे आणि दिल्यानंतरही त्याच्यात अहंकार नको. बस, अहंकार नको, मलिन चित्ताने दिलेलं नको किंवा दया करून किंवा बाबा याला काहीतरी द्यायचं आहे म्हणून एक म्हणून नाही, तर त्यामागची जी भावना आहे ती अतिशय शुद्ध असावी, पवित्र असावी, त्यामागे करुणा असावी आणि दानसुद्धा हे प्रज्ञायुक्त चित्ताने सत्पात्री द्यावं किंवा सर्व प्राण्यांना द्यावं. कारण आपण बघतो की जो जो मनुष्य आहे त्या प्रत्येक मनुष्यामध्ये हे बुद्धत्वाचं बीज आहे, धम्माचं बीज आहे, अरहंताचं बीज आहे. तर तुम्ही कोणालाही दान दिलं तर ते महाफलदायी आहे. पण ज्या ज्याप्रमाणे जसं जसं मनुष्य आपलं मन निर्मळ करत राहतो तर निर्मळ मनाच्या व्यक्तीला दान दिलेलं हे असीम फलदायी असतं. आणि सांगण्याचा उद्देश असा आहे की बौद्ध धम्मामध्ये जे दान आहे ते सार्वजनिकरित्या दिलं जातं आणि त्या फक्त एवढंच नाही तर त्या दानाच्या पुण्यामध्ये आपण इतरांनाही सहभागी करू शकतो की हे कार्य मला करायचं आहे, या कार्यासाठी, या पवित्र कार्यासाठी मला दान द्यायचं आहे, तर त्याच्यामध्ये आपण इतरांना सुद्धा सम्मिलित करू शकतो आणि त्यांना सुद्धा दान देण्याची प्रेरणा आपण देऊ शकतो. आणि तसं झालेलं आहे की आपण बघतो की जेव्हा एखादं सार्वजनिक काम किंवा जे कुशल कर्मासाठी किंवा लोककल्याणाचं जे काम असतं त्याला लोक भरभरून दान देतात. आणि आपण असं बघतो की बाबासाहेबांच्या कार्याला सुद्धा ज्या ज्या लोकांनी दान दिलेले त्यांची नावं मूकनायकमध्ये, बहिष्कृत भारतमध्ये, समता जनतामध्ये त्यांनी छापून आणलेली आहेत. तर म्हणजे कुठल्याही कार्यासाठी शारीरिक बळ, मानसिक बळ आणि आर्थिक बळ लागतं. तर म्हणून बाबासाहेबांनी सांगितले की आपल्या समाजाच्या उत्थानासाठी कमाईचा विसावा हिस्सा आपण दिला पाहिजे, म्हणजे पाच पर्सेंट जे आहे ते आपण दिलं पाहिजे आणि योग्य ठिकाणी दिलं पाहिजे. तिथे आपण आपल्या समाजाचा दान पारमितेमुळे उत्थान होतं. आणि दहा पारमितांमध्ये ही अतिशय सद्गुणाची पारमिता आहे. ज्या व्यक्तीमध्ये शील आहे, जो सदाचारी आहे, तो निश्चितपणे दान देणार. जो व्यक्ती दान देतो त्याला निश्चितपणे शील पालन करण्याची प्रेरणा मिळते आणि या प्रेरणेतूनच स्वतःचं पण कल्याण होतं आणि इतरांचं पण कल्याण होतं. मेन म्हणजे की आपला जो कंजूसपणा आहे, जो आत्मभाव आहे, जी संकुचित वृत्ती आहे ती दान दिल्यामुळे तुटते. आपला लोभ जो आहे, आपली जी आसक्ती आहे, कारण आपल्याला पाहिजे पाहिजे ही जी भावना आहे, या भावनेला तोडण्यासाठी दान अतिशय उपयुक्त आहे. कारण दान हे लोभ, जो लोभ नावाचं जे विष आहे, तर दान हे त्या लोभ नावाच्या विषयावर एक उपाय आहे. त्याला अँटीडोट म्हणू शकतो की ज्या एका बाजूला जर लोभ कमी करायचा असेल तर आपल्याला दान दिलं पाहिजे. जर आपल्यामध्ये ईर्ष्या असेल तर आपल्यामध्ये मुदितेचा विकास आपण केलेला पाहिजे. हे अँटीडोट आहे. जर आपल्यामध्ये द्वेष असेल, क्रोध असेल तर आपण करुणा आणि मैत्रीचा आपल्यामध्ये विकास केलेला पाहिजे. जर आपल्यामध्ये अज्ञान असेल तर आपण आनापानसती, विपश्यना हे ध्यान केलं पाहिजे. तर आजचा जो विषय आहे आपला की दान आणि समजीविता, तर भगवंतांनी फक्त दान करायला सांगितलं तर असं नाही, तर पराभव सुत्तामध्ये जी माणसाच्या पराभवाची बारा कारणे त्यांनी सांगितली आहे, तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की उधळा उधळी स्त्री आणि उधळा पुरुष यांच्या हाती व्यवहार नाही दिला पाहिजे. जर व्यवहार दिला तर ते अधोगतीचं कारण, ऱ्हासाचं, माणसाच्या पराभवाचं कारण होतं. आणि उज्जय सुत्त आणि दिग्जाणू सुत्त या सुत्तामध्ये भगवंतांनी सांगितलं की आपल्या घरामध्ये चार बाजूंनी पैसा आला पाहिजे, म्हणजे अर्थार्जन झालं पाहिजे चार बाजूंनी. चार मार्ग हे पैसा कमवण्याचे, चार बाजूंनी सम्यक आजीविकेच्या मार्गाने चार बाजूंनी आपल्या घरामध्ये पैसा आला पाहिजे. आणि ज्याप्रमाणे तलाव, ते एक सुंदर उपमा देतात की ज्या ज्या आजूबाजूला चार तलाव आहेत शेतीमध्ये आणि सगळ्यांना बांध घातलेला आहे की ते पाणी वाया जाऊ नये इकडे तिकडे म्हणून, तर त्याचप्रमाणे त्यांनी समजीविता सांगितली दिग्जाणू नावाच्या एका कोलीय व्यक्तीला, जो की सर्वसामान्य व्यक्ती आहे तुमच्या आमच्यासारखा. तर त्याने भगवंताला विनंती केली होती की भगवान मला असं धम्म सांगा की जेणेकरून माझा संसार पण सुखाचा होईल आणि परमार्थ सुद्धा सुखाचा होईल. तर त्यावेळेस भगवान बुद्धांनी दिग्जाणूला समजीविता जी आहे आठ गोष्टी सांगितल्या, पण आज आपण त्यातलं समजीविता बघणार आहोत. समजीवितेमध्ये सांगितलं आहे की जसं आपण मार्केटमध्ये जातो कपडे विकत घ्यायला, खरेदी करायला, तर भगवान म्हणतात की ना जास्त उच्च प्रतीचे कपडे घेतले पाहिजे ना एकदम लो क्वालिटीचे घेतले पाहिजे, तर मध्यम मार्गाने केलं पाहिजे. आणि आपल्या ज्या गरजा आहे अत्यावश्यक, जसं काट्यावर काटा, आपण आज बघतो की मार्केटमध्ये इलेक्ट्रॉनिक काटा आहे. जर आपण काही दुकानात घ्यायला गेलो वस्तू, समजा भाजीपाला खरेदी करायला गेलो किंवा किराणा दुकानामध्ये गेलो, तर आपल्याला आता जुने तराजू दिसत नाही त्या ठिकाणी, तर नवीन इलेक्ट्रॉनिक काटे आपल्याला तिथे दिसतात. जसं आपण अर्धा किलो काही वस्तू मागली तर पाचशे ग्रॅम झालं म्हणजे त्या पाचशे ग्रॅमच्या वर कोणी काही देत नाही आपल्याला. तर भगवान म्हणतात त्याचप्रमाणे आपण असा कट टू कट पैसा खर्च केला पाहिजे आणि बचत सुद्धा केली पाहिजे. जसं भगवान सांगतात की गुंगी आणणारे पदार्थ, दारू, बिडी, सिगरेट, तंबाखू या सेवनांचं, या व्यसनांचं सेवन नाही केलं पाहिजे, जेणेकरून तिथे किंवा जुगार नाही खेळला पाहिजे. आणि सिगालोवाद सुत्तामध्ये ते सांगतात की आळसपणामुळे माणसाला किती किती प्रकारची द्रव्यहानी होते. जसं एखादा व्यक्ती म्हणतो की आज खूप पाऊस आहे, मी कामाला जाणार नाही, आज खूप ऊन आहे म्हणून मी कामाला जाणार नाही, ते खूप लांब आहे, इथून माझी कंपनी, माझं जे काम आहे ते खूप लांब आहे किंवा मला ते जमणार नाही, अशी जी वेगवेगळी कारणं देतात, तर अशा आळशी माणसाला द्रव्यहानी होत असते. म्हणून भगवंतांनी हे पण शिकवलं की आपण पैसा कसा कमवला पाहिजे आणि व्यापार कसा केला पाहिजे. तर अनेक सूत्र, अनेक जे सुत्त आहे, भगवंताची जी शिकवण आहे, ते इवन आपण बिझनेस कसा केला पाहिजे, व्यापार केला कसा केला पाहिजे, तर अनेक सुत्तांमधून ते आपल्याला शिकायला मिळतं. तर आपण पुढच्या सुत्तांमध्ये ते बघूया की भगवंताने प्रॅक्टिकल कसं सांगितलेलं आहे. पण ही जी समजीविता आहे की आलेल्या पैशाचा ज्याप्रमाणे आपल्याकडे बजेट असतो, आज संसदमध्ये ज्याप्रमाणे बजेट साजरा होतो की कुठल्या गोष्टीवर, कुठल्या विभागावर किती पैसा खर्च होईल, तर प्रत्येक परिवाराचा, कुटुंबाचा एक बजेट असतो. तो भगवान म्हणतात की तो पैसा जो आहे, जे द्रव्य आहे, जे अर्थार्जन आहे, तर तो बजेट अगोदर मांडला पाहिजे आणि प्रायोरिटी कॅटेगरी त्याची केली पाहिजे की कुठली गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे किंवा ही गोष्ट नाही घेतली तरी चालेल. तर इतकं बारकाव्यांनी त्यांनी ते सांगितलेलं आहे की पैसा कसा कमावा, खर्च कसा करावा, तर प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी मध्यम, जो भगवान बुद्धाचा मार्गच हा मध्यमा प्रतिपदा आहे, मध्यम मार्ग आहे. तर त्यांनी सांगितलं की आपल्याला जीवन जगताना आपण मध्यम मार्गाने चांगलं चाललं पाहिजे की आपल्याकडे प्रत्येक जी भौ भौतिक गोष्ट आहे ती अतिशय उत्कृष्ट क्वालिटीची असावी असं गरजेचं नाही आणि अतिशय नि म्हणजे चांगल्या दर्जाची गोष्ट नसावी असं नाही, तर आपण मध्यम स्वरूपाचं घेतलं पाहिजे आणि त्यानुसार आपण कार्य केलं पाहिजे. म्हणजे भगवंतांनी दानाला ज्याप्रमाणे महत्त्व दिलं तितकंच बचतीला पण महत्त्व दिलं आणि जो पैशाचा, जो द्रव्याचा, जो अर्थार्जनाचा जो अपव्यय होतो तर तो सुद्धा थांबवलेला आहे की आपण व्यर्थ पैसा खर्च नाही केला पाहिजे, आवश्यक त्या गोष्टीवर पैसा खर्च केला पाहिजे आणि नेहमी सत्पात्री दान केलं पाहिजे आणि दानाचं फळ हे मिळणारच याचा वारंवार अनुभव घेऊन जेव्हा व्यक्ती ज्याप्रमाणे कालाम सुत्तामध्ये सांगितलं बघा की कुठली गोष्ट मी जे सांगत आहे ती तावून सुलाखून तुम्ही घेतली पाहिजे, मगच तिचा स्वीकार केला पाहिजे. तर दान देऊन जर दानाचं फळ येत असेल आणि वारंवार दान देऊन जर वेगवेगळ्या प्रकारचं दान देऊन जर आपल्याला त्याचं फळ येत असेल, त्याचा अनुभव येत असेल, तर ते बुद्धवचन आपण समजावं आणि अनुभव आल्यानंतर आपण त्यानुसार कृती करावी. म्हणूनच बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञांमध्ये आपल्याला मी दहा पारमितांचं पालन करीन अशी प्रतिज्ञा करतो. तर हे जे बावीस प्रतिज्ञांमध्ये सुद्धा दान पारमिता आलेली आहे, सर्वच पारमिता गरजेचा आहे, पण आजचा जो विषय होता हा दानाचा अतिशय महत्त्वाचा विषय होता. तर नेहमी दान केलं पाहिजे, सत्पात्री दान केलं पाहिजे, गरजेच्या व्यक्तीलाही दान केलं पाहिजे. आणि कधी कधी भगवान म्हणतात की जगामध्ये असं राहतं की लोकांची कधी कधी पात्रता नाही बघितली पाहिजे दान करताना. तर अशा गरजू व्यक्तींना सुद्धा आपण सगळ्यांनाच आपल्याला जी काही मदत करता येईल दानाच्या माध्यमातून ती आपण मदत केली पाहिजे.
आणि आपलं मंगल, आपलं हित, आपलं सुख साधलं पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच की दान आपण केलं पाहिजे, बचत केली पाहिजे आणि चार बाजूने चार मार्गांनी पैसा आपण कमवला पाहिजे. आशा आहे की आपल्या सर्वांना हे आजचा व्हिडिओ आवडेल आणि आपण जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ पाठवा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ही माननीय माजी न्यायाधीश anilvaidya सरांचं चॅनल आहे. तर मी बघतो सोशल मीडियावर की इतर मीडियावर जे चिकन मटन किंवा जे मस्करीचे जे व्हिडिओ असतात किंवा मनोरंजन, आमचा त्याला विरोध नाही आहे, पण त्याला खूप लोक सबस्क्राईब करतात, शेअर करतात, त्याच्यामध्ये आनंद घेतात. पण जी धर्माची खूप चांगली गोष्ट आहे त्याला फार कमी लोक एवढा प्रतिसाद दिला नाही. तर आपण जर खरोखर एक चांगल्या मनाचे व्यक्ती असाल, सुज्ञ जाणकार असाल, तर आपण चॅनल सबस्क्राईब केलं पाहिजे. त्याच्यामध्ये काही एवढं नाही, आपण म्हणजे या याच्यातून सुद्धा आपण सहकार्य करू शकतो की जास्तीत जास्त लोकांपर्यंत चांगले विचार, गौतम बुद्धांचे विचार, त्यांचा धम्म पोहोचण्यासाठी आपण चॅनल सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि शेअर करावं. जय भीम, नमो बुद्धाय.
चॅनलला आपण सबस्क्राईब करावं. ह्या चॅनलवरून समतावादी विचार, समता, स्वातंत्र्य, बहुजन बंधुता आणि धर्मनिरपेक्षता, राष्ट्रीय एकात्मता हे विचार प्रसारित केले जातात. ह्या चॅनलवरून आजपर्यंत तीनशेपेक्षा अधिक व्हिडिओ, समतावादी व्हिडिओ प्रसारित करण्यात आले. आपलेही काही विचार असतील तर आपण अवश्य माझ्यापर्यंत पाठवा. आपल्या समतावादी कार्यक्रमाचे काही कार्यक्रम असतील तर तेही पाठवा. आपण या चॅनलवरून प्रसारित करू. खाली घंट्याची एक चिन्ह दिलेलं आहे, बेल बटन, ते टिक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा.